अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की तुमचा कुठलाही एखादा प्रश्न असेल, एखादी समस्या असेल, त्यावरती तुम्हाला मार्ग मिळत नसेल किंवा तुमचं खूप कन्फ्युजन होत असेल की नक्की मी यावरती काय डिसिजन घेऊ, तर त्यासाठी तुम्ही ती गोष्ट स्वामींना कशी विचारायची आणि स्वामी त्यावरती कसे उत्तर देतात याच्या आपण 2-3 पद्धती आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्या पद्धतीने तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता आणि स्वामी त्याचं नक्कीच उत्तर देतील. आता बऱ्याचशा लोकांना यावरती हसायला येईल की स्वामी थोडी ना आपल्याशी बोलणार आहे, पण स्वामी आपल्याशी बोलतात, स्वामी आपल्याला उत्तर देतात, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर स्वामी आपल्याला देतात. मी स्वतः त्याचे अनुभव घेतलेले आहेत की स्वामींनी मला बऱ्याच वेळा माझ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत आणि ते माझ्या आयुष्यामध्ये सर्व खरं ठरलेलं आहे. तर ते सर्व कसं आहे, कसं करायचं हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक ताई आहे, त्या ताईंचा मुलगा 7 वर्षाचा होता. त्या 7 वर्षाच्या मुलाला ब्रेन ट्यूमर हा इतका भयानक असा आजार झालेला होता आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की 7 ते 8 महिनेच हा फक्त जगू शकतो, कारण डॉक्टरांनी त्यांचे खूप प्रयत्न केलेले होते. ब्रेन ट्यूमर हा जो आजार आहे तो त्याच्या शेवटच्या स्टेजमध्ये असल्यामुळे त्याला काहीच त्याचा फरक पडणार नव्हता, फक्त आपल्या ट्रीटमेंटद्वारे 7 ते 8 महिने ते जगू शकणार होते. तेव्हा त्या मुलाच्या आईवडिलांनी गुरुचरित्राची जी पारायणं आहेत ती गुरुचरित्राची 11 पारायणं त्यांनी कसलाही गॅप न घेता केला. एक पारायण त्याची आई करायची, लगेच दुसरं पारायण त्याचे वडील, असं एकामाग एक असं त्यांनी कसलाही गॅप न घेता 11 पारायणं केली. आणि तो जो ब्रेन ट्यूमरसारखा भयानक आजार जो आहे तो पूर्ण निम्मा आजार तो कमी झाला. डॉक्टर म्हटले की हे दैवी शक्तीशिवाय शक्य नाही आणि जो राहिलेला जो ब्रेन ट्यूमरचा थोडाफार आजार आहे ते डॉक्टर म्हटले की आम्ही कव्हर करू शकू. आणि 7 महिन्याची त्याला फक्त मुदत दिली होती जगण्याची. आज 1.5-2 वर्ष झालं तरी तो मुलगा व्यवस्थित म्हणजे एकदम नॉर्मल मुलांसारखा तो जगत आहे. तर हा दैवी शक्तीचा अनुभव आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की स्वामींना आपले प्रश्न कसे विचारायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला स्वामींना एखाद्या प्रश्नाचं उत्तर विचारायचं असेल तर स्वामींनी दिलेल्या निर्णयावरती तुम्हाला ठाम राहावं लागेल. तुम्ही एखादा प्रश्न विचारलाय आणि स्वामींनी जर तुम्हाला त्याच्यात जे उत्तर दिले ते तुमच्या मनासारखं नसेल तर तुम्ही मग असं नाही म्हणायचं की चला स्वामींनी मला मनासारखं उत्तर नाही दिलं तर मग मला हे नकोय, मी माझ्या मनासारखं करणार, असं नाही. जर तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे तर स्वामींवरती 100% विश्वास ठेवायचा आहे, निष्ठा ठेवायची आहे आणि स्वामी जे उत्तर देतील तेच माझ्यासाठी शेवटचं, तीच माझ्यासाठी शेवटची दिशा हे म्हणून आणि हे मानूनच तुम्हाला ती गोष्ट पुढे करायची आहे. आता तुम्हाला स्वामींना प्रश्न कसा विचारायचा आहे? समजा आता तुमचा एखादा प्रश्न असेल की तुम्हाला समजा एखाद्या कंपनीमध्ये जॉबची ऑपॉर्च्युनिटी आली आहे, पण तुम्हाला कळत नाही आहे की मी या जॉबला जाऊ की नको जाऊ, ही कंपनी माझ्यासाठी योग्य आहे की नाही आहे, किंवा मला इथे प्रमोशन होईल की नाही, किंवा माझ्या मनासारखं इथे सगळं एन्व्हायरमेंट असेल की नाही, असं जर तुम्हाला खूप कन्फ्यूज होत असेल आणि तुमचं मन तुम्हाला काहीच उत्तर देत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला दोन छोटे छोटे पांढरे कागद घ्यायचे आहेत. मग ते तुम्ही प्लेनही घेऊ शकता किंवा ज्या बॉर्डर लाईन्स असतात ते घेतले तरी चालेल. त्याचे तुम्हाला दोन छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुम्ही चौकोनी तुकडे करा आणि एकाच शेपचे दोन्ही तुकडे करायचे आहेत. त्या दोन्ही पार्टवरती तुम्हाला एकावरती सगळ्यात आधी तुम्हाला वरती श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि खाली तुमचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर लिहायचं आहे. म्हणजे समजा तुमचा प्रश्न आहे की मी या कंपनीमध्ये जॉब करू की नको करू, म्हणजे तुम्हाला हो किंवा नाही अशा प्रश्नामध्येच तुमचं उत्तर त्या चिठ्ठ्यांवरती लिहायचं आहे. तर एका चिठ्ठीवर तुम्ही हो लिहा, एका चिठ्ठीवरती तुम्ही नाही लिहा. अशा प्रकारे दोन चिठ्ठ्या करायच्या, त्याची व्यवस्थित तुम्हाला छोटी घडी घालायची आहे. दोन्ही चिठ्ठ्यांची घडी ही सेम झाली पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही ती घडी घाला. दोन्ही पण चिठ्ठ्या तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या, त्यावरती डावा हात ठेवा. स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे. स्वामींना मुजरा करा, स्वामींची पूजा करा, त्यानंतर तुम्ही हा उपाय करा. नंतर स्वामींना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी माझा हा हा प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये जे उत्तर मला म्हणजे उत्तर मला हवं आहे ते मला कळत नाही आहे, मी खूप कन्फ्यूज होत आहे, तर त्याचं मला योग्य मार्गदर्शन करा आणि तुम्ही जो निर्णय मला द्याल तोच माझ्यासाठी शेवटचा निर्णय असेल. तुमचं हो असेल तर हो, तुमचं नाही असेल तर नाही, तुम्ही जे म्हणाल तेच मी मानेल, असं स्वामींना तुम्हाला विश्वासाने आणि श्रद्धेने बोलायचं आहे. त्यानंतर त्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या तुम्हाला स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या खाली ठेवायच्या आहेत किंवा फोटो असेल तर फोटोच्या खाली ठेवायचा आहे. आणि हे जे चिठ्ठ्यांचा जो उपाय आहे हा तुम्ही गुरुवारी करू शकता. गुरुवारी तुम्ही सकाळी करा आणि शुक्रवारी सकाळी या चिठ्ठ्या तुम्ही उचलू शकता किंवा संध्याकाळी गुरुवारी केलं तरीही चालेल. गुरुवार हा स्वामींचा दिवस आहे, त्यामुळे या शुभ दिवशी तुम्ही तुमचा कुठलाही प्रश्न स्वामींना विचारू शकता. चिठ्ठ्या ठेवून झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्याचे 21 अध्याय पठण करायचे आहे, म्हणजे एक पारायण पूर्ण करायचं आहे. बसलं की लगेच चिठ्ठ्यांचा उपाय करा आणि 1 ते 21 अध्याय पठण करा, आरती करा आणि नंतर शुक्रवारी सकाळी तुम्हाला त्याच्या चिठ्ठ्या आहेत त्यातून मला एक चिठ्ठी निवडायची आहे. ती कशी निवडायची आहे? शुक्रवारी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, देवासमोर बसा, देवाची पूजा वगैरे करून घ्या, तुमची नित्य देवपूजा, धूपदीप अगरबत्ती लावा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे लहान मुलं असेल त्या मुलाला तुम्हाला तिथे बोलावायचं आहे किंवा जर तुमच्या घरामध्ये नसेल तर एखाद्या शेजारपाजारच्या लहान मुलाला बोलावून घ्या आणि त्या दोन चिठ्ठ्यांमधील एक चिठ्ठी त्याला काढायला सांगा. ती चिठ्ठी काढल्यानंतर त्याच्यामध्ये जो निर्णय येईल तो तुमच्यासाठी फुल आणि फायनल डिसिजन असेल आणि तोच तुम्हाला मानायचा आहे. अशा पद्धतीने ही पहिली पद्धत झाली स्वामींना प्रश्न विचारण्याची आणि स्वामी त्याच्यावरती उत्तर देण्याची.
हा उपाय तुम्ही गुरुवारीच करू शकता असं काही नाही, तुम्ही कधीही हा उपाय करा. हा उपाय तुम्ही आज केला तर उद्या चिठ्ठी काढायची आहे. दुसऱ्या उपायामध्ये तुम्हाला असं करायचं आहे की आपलं जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे त्याच्या शेवटच्या 21व्या अध्यायामध्ये त्या 2 चिठ्ठ्या तुम्हाला करायच्या आहे. एकावरती तुमचं होकारार्थी उत्तर, एकावरती नकारार्थी उत्तर लिहून त्या चिठ्ठ्यांची घडी घालून तुम्हाला शेवटच्या अध्यायामध्ये ठेवायच्या आहे. जर तुम्हाला समजा एखादा प्रश्न असेल आणि तुम्हाला त्याचं एका तासामध्येच लगेचच उत्तर हवं असेल तर तुम्हाला अशावेळी स्वामींच्या समोर बसायचं आहे, स्वामींचा अभिषेक करायचा आहे, विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. स्वामींना हिना अत्तर लावा, गंध लावा, अक्षता वाहा, फुले वाहा, धूपदीप अगरबत्ती लावा, मुजरा करा, आरती करा, महाराजांना नैवेद्य दाखवा. त्यानंतर श्री स्वामीचरित्र सारामृतचे 1 ते 21 अध्याय पठण करा आणि 21व्या अध्यायाचं पठण झाल्यानंतर आरती करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा, म्हणजेच 108 वेळा तुम्ही जप करा आणि मग तुम्ही त्यातील एक चिठ्ठी निवडून तुमचं जे काही उत्तर आहे ते तुम्हाला स्वामी देणारच आहे. तुम्हाला जे पण उत्तर येईल, होकारार्थी येणं आलं म्हणजे तुमचं ते काम होणार आहे, नकारार्थी आलं म्हणजे तुमचं काम ते होणार नाही आहे किंवा स्वामींची ती इच्छा नाही आहे असं तुम्हीच आणि तेच तुम्हाला डिसिजन फुल मानायचं आहे. असं नाही की स्वामींनी नकारार्थी उत्तर दिले आणि तुम्ही स्वतःच्या मनाने लगेच होकारार्थी करायला घेताय, असं कधीच करू नका. जर तुमचा विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करा. अगदी प्रभावी ह्या दोन्ही पण पद्धतीने तुम्ही केलं ना तर स्वामी तुम्हाला योग्य उत्तर नक्की देतात. तर तुम्ही नक्की ही पद्धत करून पहा. तिसरी एक खूप प्रभावी सेवा आहे ती म्हणजे 3 अगरबत्तीची सेवा. तुम्हाला स्वामींच्या समोर बसायचं आहे. तुम्ही आता श्रावण महिना चालू आहे, यातील गुरुवारपासून ही सेवा चालू करू शकता किंवा कधीही तुम्हाला जसं जमेल ही सेवा तुम्ही 11 दिवसाची किंवा 21 दिवसाची करू शकता. संकल्प घेऊन तुम्ही ही सेवा करायची आहे. सर्वात आधी पहिल्या दिवशी संकल्प घ्या, मग 11 दिवसाची की 21 दिवसाची करायची हे तुम्ही ठरवा. तुम्हाला स्वामींसमोर बसायचं आहे, विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, 3 अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. या 3 अगरबत्त्या प्रज्वलित केल्या की या 3 अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अखंड जप सुरू ठेवायचा आहे आणि जेव्हा अगरबत्ती संपतील तेव्हाच तुम्हाला थांबायचं आहे. तेव्हा तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल, जे काही संकट असेल त्यातून तुम्हाला मार्ग निघायला सुरुवात होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. जर इच्छा लहान असेल तर ते 11 दिवसाच्या आतच तुम्हाला अनुभव येईल. इच्छा थोडीशी मोठी असेल, कठीण असेल, जरी तुम्हाला 11 दिवसात ती पूर्ण नाही झाली तरी ती तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला 11 दिवसाच्या आत मार्ग मिळायला सुरुवात होईल. इतकी प्रभावी ही सेवा आहे 3 अगरबत्तीची. तर ही सेवासुद्धा तुम्ही नक्की करा. गुरुमाऊलींनी काय सांगितलेलं आहे, तुम्हाला जर स्वामी सेवा करायची असेल तर स्वामी सेवेचे नियम काय आहेत. श्री स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे 3 अध्याय पठण करणं, 11 वेळा तारक मंत्र म्हणणं आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं. ही सेवा करायला तुम्हाला मिनिमम अर्धा तास लागेल. तुम्ही कितीही जॉब करत असाल, काहीही करत असाल, भले तुम्ही घरी असाल, जॉब करत असाल, पण तरी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी वेळ काढायचा आहे आणि अर्ध्या तासाची ही सेवा दररोज न चुकता, कसलाही खंड न पडू देता करायचीच आहे. तुम्हाला मासिक पाळी असेल तर मासिक पाळीमध्ये तुम्ही तारक मंत्र, नामस्मरण ही सेवा तर करू शकता.
पण ही सेवा तुम्हाला कसल्याही प्रकारे खंड करू पाडायची नाही आहे. गुरुमाऊली असं म्हणतात की हे जे भक्त ही सेवा नियमितपणे करतात त्यांना शारीरिक, मानसिक, आर्थिक कसल्याही तणावांची, कसल्याही समस्यांना सामोरे जावं लागत नाही. त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्वात महत्त्वाचं स्वामींचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी कायम असतो. स्वामी सेवेमध्ये असतात ना त्यांनी कधीच कुणाचंच वाईट व्हावं अशी भावना कधीच आपल्या मनामध्ये ठेवायची नसते. कधीच आपलं कंपॅरिझन इतरांशी करायचं नसतं. कधीच एखादा जर पुढे जात असेल ना तर त्याच्यावरती कधीच जळायचं नसतं, कधी कोणाला टोमणे मारायचे नसतात. त्याचप्रमाणे कधीच आपली तुलना इतरांबरोबर करायची नसते. एखाद्याची प्रगती होतीये ना, तुम्हाला नाही सहभागी व्हायचं होऊ नका, पण त्यांना नावे ठेवू नका, त्यांना टोमणे मारू नका, त्यांच्यावरती जळकट वृत्तीची जी भावना आहे ती ठेवू नका. कारण जे असं करतात ना ते स्वामी सेवेकरी असूच शकत नाही. तुम्ही बघा, खूप जण असे असतात की एखादा जर पुढे चाललेला आहे ना तर दुसऱ्याला कसं मागं खेचता येईल किंवा त्याच्या पुढे आपल्याला कसं जाता येईल अशा भावनेनेच सगळं काही चाललेलं आहे. सध्या आता कलियुगच असं आहे की फक्त आणि फक्त कॉम्पिटिशन चाललेलं आहे. याला मागं ठेवायचं आणि आपण कसं पुढं जायचं असं नका करू. तुम्ही पुढे जात आहात ना, तुम्ही जा, पण दुसऱ्यांना कशा प्रकारे मागे खेचता येईल अशा गोष्टींचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही फक्त पुढे जाण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासोबत इतरांनाही पुढे नेण्याचा प्रयत्न करा. भले तुम्ही तुमच्यासोबत नका नेऊ, तुमच्या मागे मागे तर त्यांना नेण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांच्या मनामध्ये ना खरंच इतरांविषयी द्वेषाची भावना नसते, जळकट वृत्ती नसते, इतरांशी कंपॅरिझन कोणी करत नाही, त्याचप्रमाणे इतरांना कोणी टोमणे मारत नाही, शिवीगाळ करत नाही, इतरांविषयी चांगले विचार करतात, ते खरंच स्वामी भक्तीमध्ये असतात आणि स्वामी नामामध्ये ते तल्लीन झालेले असतात. त्यांना इतर कुठल्याच गोष्टीची कसलीच म्हणजे काही चालले हे या गोष्टीकडे त्यांचं अजिबातही लक्ष नसतं. इतकं तुम्हाला स्वामी सेवेमध्ये दंग व्हायचं आहे आणि आपल्यासोबत इतरांचंही कसं चांगलं होईल हे करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तुमचे कुठलेही प्रश्न असो, कुठलीही अडचण असो, संकट असो, तर स्वामींना तुम्ही अशा पद्धतीने तुमचा प्रश्न विचारून तुम्हाला स्वामी त्याचं उत्तर नक्की देतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामी सेवेमध्ये असताल तर स्वामी इतरांचा मत्सर करणं, इतरांविषयी जळकट भावना ठेवणं, इतरांवरती रागावणं, इतरांविषयी टोमणे मारणं, इतरांना पुढे जाताना पाहून आपल्याला दुःख वाटणं किंवा त्यांना कसं मागं खेचता येईल आणि मी कसं पुढे जाईल या सर्व गोष्टी असतील, इतरांविषयी वाईट बोलणं असेल, तुलना करणं असेल किंवा ज्या काही वाईट वृत्तीच्या गोष्टी आहेत ना या स्वामी सेवेमध्ये नसतात किंवा स्वामी सेवेकरांमध्येही नसतात. जे इतरांविषयी माया, प्रेम, त्याचप्रमाणे श्रद्धा ठेवतात, आपल्यासोबत इतरांनाही कसं पुढे नेता येईल याचा जो भाव मनामध्ये ठेवतो आणि आपण पुढे जातोय तर इतरांचंही कल्याण होतं, या सर्व गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. आता जर मी यूट्यूबर आहे, माझे व्हिडिओ पाहून इतर जण जर व्हिडिओ बनवत असतील तर मी त्यांच्यावरती जळणार आहे का? नाही. किंवा मग खूप लोक असं करतात की चला माझा त्याने कंटेंट आहे तो त्याने कॉपीराईट केला, काय गरज आहे? तुम्ही तुमच्या पद्धतीने फक्त करत राहा आणि पुढे जा, तुमच्यासोबत त्यालाही पुढे घेऊन जा, काय हरकत आहे ना. त्याने त्याचा कंटेंट जरी तुमचा बघून केला तरी त्याच्यामध्ये त्याने थोडेफार बदल तर केलेले असतीलच ना, आणि कुठेतरी तुमच्यामुळे त्याचंही आयुष्याचं कल्याण होत असेल तर काय हरकत आहे. तर अशी भावना ज्याच्यामध्ये असतो ना तो खरा स्वामी सेवेकरी असतो. तर आजचा या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा कुठलाही प्रश्न असो तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना विचारा, स्वामी नक्की उत्तर देतात. आणि मी सांगतेय म्हणून नाही, तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा आणि मला कमेंट्समधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth, bless you all.